आता दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे आणि त्याआधी बावीस जानेवारी रोजी राम मंदिर हे जनतेसाठी खुलं होणार आहे. प्रत्येक हिंदूसाठी अभिमानाची गोष्ट आहे, राम भक्तांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर मागच्या काही पाच राज्यातल्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यावेळी एक आश्वासन देण्यात आले की जर भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर अयोध्या वारी आम्ही करू. अशा स्टेटमेंटविषयी काय वाटतं?
खरं म्हणजे हे अत्यंत आक्षेपार्ह स्टेटमेंट आहे, कारण तुम्ही इनडायरेक्टली धार्मिक प्रचाराचा भाग हा होऊ शकतो, प्रलोभनाचा भाग होऊ शकतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आता राम मंदिर, आम्ही राम रामाचे भक्त आहोत. मी माझ्या मतदारसंघात एवढं उत्तम रामाचं मंदिर बांधलेलं आहे की पूर्वी गोपीनाथ मुंडे आले होते त्यावेळी ते म्हणते जयंतराव, प्रमोद महाजन आले होते, ते म्हटले जयंतराव आमच्या आम्ही राम मंदिराची भाषणच करतोय पण तुम्ही तर राम मंदिर उभं केलं. राम मंदिर उभं मी केलेलं आहे, पण ते त्यावेळी त्याच्यावर आज मतही आम्ही मागत नाही आणि तिथं दर्शनाला येणारी मतं देत असतील का नाही ही शंका आहे. नगरपालिकेत सांगलीला वगैरे एक दोन जण आमच्याकडे जिल्ह्यात एक दोन जण आहेत, त्यांची लोकप्रियता वाढवावी म्हणून बसेस करतात आणि महिलांना देवदर्शनासाठी वेगळ्या ठिकाणी नेतात. त्याचा हा मोठा प्रकार सुरू झालेला दिसतोय. हे लोकांना प्रभावित करण्यासाठी हाही मार्ग अनुसरायचा असा त्यांचा एकंदर कार्यक्रम दिसतोय. म्हणजे याचा अर्थ असा की राम मंदिराचं उद्घाटन झाल्यावर देशातून सगळ्यांना अयोध्येचं दर्शन करायला न्यायला काही तक्रार नाही कुणाची. आमचं रामाचं मंदिराचं दर्शन, राम दर्शन होत असेल तर आनंद आहे. मला आजपर्यंतचा अनुभव असा आहे, एक तुम्हाला येत असेल की मी हा रस्ता करून देतो म्हटल्यावर माणसं जास्त मतं देतात, पण रस्ता करून झाल्यावर त्या रस्त्यासाठी मतं देत नाहीत लोक. तसं आता राम मंदिर हा विषय झालेला आहे, हा निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नाही. राम मंदिर होऊन गेलेलं आहे, राम मंदिराची पुन बांधणी झालेली आहे. आता बांधणी झालेली असल्यामुळं राम मंदिराचं निर्माण तर देश जगातल्या लोकांनी वर्गणी करून केलेलं आहे, ते कोणी एका व्यक्तीने केलेलं नाही. पूजा कोणाच्याही हाताने होणार असली तरी मंदिर निर्माण हे सगळ्या रामभक्तांनी जगातल्या केलेलं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की त्याचा निवडणुकीवर फारसा परिणाम होईल आणि त्याचा परिणाम व्हावा असा प्रयत्न मात्र जरूर होईल असं मला वाटतंय.
म्हणजे काही निवडणूक विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की राम मंदिरानंतर, राम मंदिराच्या लोकार्पणानंतर हा एक मास हिस्टेरिया, ज्यामध्ये खरं तर आता सरकार खूप निष्णात आहे की एक नॅरेटिव्ह सेट करण्याच्या दृष्टीनं हा मुद्दा इतका प्रकाश झोतात आणला जाईल की त्या मुद्द्याने महागाई असेल, बेरोजगारी असेल, हे जे रोजच्या आयुष्यातले मुद्दे आहेत यांच्याकडे दुर्लक्ष होईल.
मला वाटतं की हे शक्य आहे, कारण या देशामध्ये तुम्ही बारकाईनं बघा, ज्या अडचणीचे विषय आहेत त्या दिवशी व्यवस्थित विषय डायव्हर्ट केला जातो. जो लोकांना भावणार नाही अशी घटना कुठली तरी झाली की असा काहीतरी इन्सिडन्स तयार केला जातो की ज्यामुळं बातम्यात ते चालतं आणि ॲक्च्युली जी घटना महत्त्वाची असते लोकांच्या जनतेच्या हिताची ती फार कोपऱ्यात कुठेतरी जाऊन बसते. तसं तुम्ही म्हणताय ते होणं शक्य आहे आणि तसा प्रयत्नही होईल.